JUNNAR TIMES सर्वांचं स्वागत आहे. दोन दिवसांपूर्वी राजेश मुकणे हे आदिवासी कातकरी संघटनेचे पुणे जिल्ह्याचे एका संघटनेचे अध्यक्ष आहेत. त्यांच्यावर काही कातकरी समाजाच्याच बांधवांनी ओतूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. संघटनेच्या नावाखाली रेशन कार्ड देतो, घरकुलाचे जातीचे दाखले, घरकुलाची जागा मिळवून देतो, जातीचे दाखले मिळवून देतो, ह्या कारणावरून ते कातकरी समाजाचे काही लोकांकडून पैसे उकळतात आणि काम न करता त्यांची फसवणूक करतात.
जातीचे दाखले.
आणि याच विषयावर ओतूर पोलीस ठाण्यामध्ये यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. सर्वप्रथम तुमचं नाव आणि परिचय द्या.
नमस्ते, मी राजेश रघुनाथ मुकणे, आदिम श्रमिक संघटना महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा अध्यक्ष, राहणार जुन्नर, मुक्काम पोस्ट खालसा माळेवाडा.
काय आहे नक्की गुन्हा दाखल झालाय माहिती आहे?
हो,
काय वाटलं मग?
त्या गुन्ह्यामध्ये काही तथ्य नाही. आता त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडनं पंधरा हजार घेतले, म्हणजे पंधरा हजार घेतलेल्या माणसं तिथं होती का नाही? कॅमेरे असतील. आणि महत्त्वाचं म्हणजे हा विषय असा वाढला आहे, ते पूर्ण लोक ख्रिश्चन धर्मामध्ये विलीन झालेली आहेत. त्यांना माझा विरोध होता या गोष्टीला, म्हणून हा डाव साधून त्यांनी माझ्या विरुद्ध हे षडयंत्र रचलेले.
तिथं जी लोक आहेत ती ख्रिश्चन धर्म त्यांनी घेतलाय कधीपासून?
हो, जवळजवळ आठ दहा वर्ष झालीत.
आणि तुमचं काय म्हणणं होतं?
त्या गोष्टीला आमचा पूर्ण विरोध आहे. आणि या असे जर धर्मांतर जर केल्याच्या याच्यावरून जर माझ्यावर शंभर गुन्हे दाखल झाले तरी मला फरक नाही पडणार, पण मी ते होऊन देणार नाही. या शासनाला पण आम्ही वारंवार सांगितलेले.
मग त्यांची जर संमती असेल धर्मांतर करायला तर तुमच्या आडकाठी असायचं काय कारण?
तर मग त्यांनी आमचा कातकरी धर्म सोडून द्यावा. तुम्ही ख्रिश्चन धर्म स्वीकारता आणि कातकऱ्यांची योजना घेता, हे कसे चालेल? हे आम्हाला म्हणजे सहन होणारी गोष्ट नाही.
आता मुद्द्यावर चर्चा करूया आपण. ठीक आहे, हा तो गंभीर मुद्दा आहे, तो थोडा बाजूला ठेवूया. तुम्ही काही दिवसांपूर्वी एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय घोडेगाव या ठिकाणी उपोषणाला बसले होते, काय कारण होतं?
तो जो आता सध्या अधिकारी आहे तो मूर्ख अधिकारी असं आम्ही बोलू, मूर्ख. कारण अजूनपर्यंत एवढे पी ओ येऊन गेले प्रकल्प अधिकारी, प्रकल्प अधिकाऱ्यांनी असं एकाही कातकरी समाजाच्या माणसाला गेट आउट, गेट लॉस्ट असं कधीच म्हटलेलं नसेल. त्यांना खुर्च्या दिली असतील बसायला, परंतु हा एकमेव अधिकारी असा दुसऱ्यांचं ऐकून सहा निशा न करता डायरेक्ट तो आम्हाला बोलला गेट आउट म्हणून, आणि पुढाऱ्यांच्या एकेकाच्या आईला घोडे लावतो, त्यांनी ही खालची भाषा वापरली. आणि ह्या संदर्भात आम्ही मंत्री महोदय, एस पी, मुख्यमंत्री सगळ्यांना पत्रव्यवहार केलेले आहेत, परंतु त्याचं एकही काय आम्हाला रिस्पॉन्स मिळालेला नाही.
ठीक आहे, आता तुमचा रिस्पॉन्स, तुम्ही उपोषण कसं काय सोडलं मग?
पुढे सणसूद होती म्हणून आम्ही स्थगिती दिलेली आहे, आम्ही उपोषण नाही सोडले.
आता आम्ही काही लोकांना भेटलो, त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांनी तुमच्या विरोधात पैसे तुम्ही उकळता, आम्हाला योजनांचा लाभ मिळवून देतो या नावाखाली पैसे उकळता. आम्ही ती तक्रार त्यांच्याकडे केली होती तिथल्या पी ओकडं, तुम्ही जे तथाकथित जे अधिकारी आहेत ते, तर त्यांनी तुम्हाला एक नोटीस पाठवलं, तुमच्यावर गुन्हा दाखल करतो वगैरे, मग तुमच्यावर काहीतरी गुन्हा दाखल होईल म्हणून दबाव टाकण्यासाठी तुम्ही ते उपोषण केलं,
बरोबर. हो, तेवीस तारखेला नोटीस. नाही नाही नाही, असं काही नाही आहे. उलट त्यांनी आम्ही केस ती मागं घ्यावा त्यांच्या विरोधात केलेली, त्यांनी आम्हाला पाच कोटीची नोटीस पाठवली
कसे काय?
का आम्ही केस मागं घ्यावा म्हणून आमच्यावर दबाव टाकला.
तुम्ही काय तक्रार केली होती काय म्हणजे ॲट्रॉसिटी व्हावा?
हो, तक्रार केली होती. ॲट्रॉसिटी व्हावा या संदर्भात आम्ही वारंवार तक्रारी केल्या. त्या तक्रारी मागे घेण्यासाठी त्यांनी आम्हाला त्यांच्या पोखरकर व ॲडव्होकेट त्यांच्यामार्फत पाच कोटीची नोटीस पाठवली. आता पाच कोटी किती असतात हे कातकऱ्यांनी जर बघितलं तर चक्कर यायची.
तुम्ही काही लोकांकडून तिथं उत्तूरला जी वस्ती आहे ती गायरान जागेत आहे, तिला आठ लोकांना घरकुलं मिळाली होती त्यावेळी, परंतु असे अनेक लोक आहेत त्यांना घरकुलं नाही, त्यांना ते जागेचा मुद्दा होता, तर तुम्ही तिथं गेलात आणि म्हणालात की मी तुम्हाला जागा मिळवून देतो, काय विषय?
मी आजही मी विनामूल्य त्यांचं काम करत होतो. त्यांच्याकडे मेळावे पण घेतले होते आम्ही दोन हजार तेराला, आणि ती जागा जी मिळाली आता सातबारा झाला या केवळ फक्त माझ्यामुळे. त्यांना पुण्याला मी घेऊन गेलो होतो. कलेक्टर कलेक्टर साहेबांची आम्ही गाठ घेतली होती. माझ्याकडे फोटो आहेत, कारण मी त्यांच्याकडे पैसे कोणते घेतले, गाडी माझीकडे एरटिका होती, आम्ही आठ लोक गेलो होतो साहेब. आता तुम्ही सांगा, माझी गाडी पाण्यावर चालणार आहे का? दुसरी जरी गाडी केली असती ते तो गाडीवाला फुकट आला असता का? नसतात. त्यांनी पाच सहा हजार भाडं घेतलंच असतं. मला त्यांनी ते पाच सहा हजार रुपये त्यांनी गाडी भाडं दिलं, हे मी मान्य केलं. हे मी प्रकल्प कार्यालयाला लिहून पण दिलेलं आहे, याच्यामध्ये काही खोटं नाही आहे. आणि ते जर गाडी भाडं जर घेतलेलं माझ्यावर जर गुन्हा तो सिद्ध होत असेल तर मला मान्य आहे. पण असं आहे का आम्ही गाडी भाडं घ्यावा नाही?
दोनशे दोनशे रुपये घेतले.
सगळे मी सहा हजार घेतले होते गाडी भाडं, दोनशे दोनशे रुपयाचा विषयच नाही.
आता एवढं विरोधात तुमचं जायचं कारण काय? मग तुम्ही पैसे घेतले, त्यांना घेऊन गेलं, गाडी भाडं तुम्ही आता तर कबूल केलंय का ते पैसे फक्त मी हा जे खर्च घेतला होता फक्त,
हो हो, त्याच्यामध्ये खोटं काय? मी जे लिहून दिलं कार्यालयाला, हो. माझा विरोध फक्त एकच, ख्रिश्चन धर्मांतर याचे त्यांनी षडबुद्धीने यांनी हे हे केलं. सहा महिने गेले ती लोक गप्प होती. का गप्प होती? त्यांना माहिती आहे मी पैसे देणार आहे त्यांचे. ठीक आहे, मी माझ्या मी लोकसेवा केली, मी सहा हजार असे सोडून देईन, पण जो त्यांनी आरोप केला हे एकदम फार चुकीचं आहे.
ते ज्या कामासाठी गेले होते ते काम तर झालंच नाही, मग आमचे पैसे हा
हो, झालं. सातबारा कसं झाला मग? त्यांची नावं लागली.
गायरानात.
हो, काम न नाही झालं असं कसं म्हणता येईल?
त्यांचं काम झालेलं आहे. आणि त्यांच्या ज्या जागेच्या संदर्भात जुने पण आमच्या संघटनेचे लेटर पॅड अजून आहेत, आत्ताचे पण संघटनेचे लेटर पॅड अजून आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत.
काही तुम्ही डॉक्युमेंट त्यांना मिळवून दिले होते, जातीचे दाखले किंवा उत्पन्नाचे दाखले, ते फेक होते असं त्यांनी आरोप केलाय, खोटे होते.
फेक. आता तेव्हा पांढरे साहेबांच्या काळामध्ये भेटलेले आहेत ते दाखले. आता ते उपविभागीय जे अधिकारी आहेत मग त्यांनी मग थेट ते पांढरे साहेबांवर आरोप करतात काय फेक सह्या आहेत. त्यांनी त्यांनी तिथे चेक जाऊन चौकशी करावी.
आम्ही त्यांना विचारलं आम्ही त्यांना विचारलं की हे तुम्ही डॉक्युमेंट आहे तुमचे, तर त्यांनी म्हणजे तुम्ही ते केलं त्याबद्दल तुमचं धन्यवाद, परंतु ते जे डॉक्युमेंट जातीचे दाखले असे आहेत ते खोटे आहेत.
हम्म
कारण काय का हे आम्हाला लगेच तुम्ही दोन दिवसात मिळवून दिले होते. कोणताही दाखला मिळण्यासाठी पंधरा दिवस लागतात.
पंधरा नाही महिना लागतो साहेब, महिना लागतोय.
हां,
पण आम्ही कॅम्प घेतले होते, त्या कॅम्पमधले दाखले आहेत ते. गोळेगावला कॅम्प घेतलेला आम्ही, तेव्हा त्यांचे अधिकारी होते ना. अजून पण माझ्याकडे दोन तीन दाखले आहेत पेंडिंग, म्हणजे जे लोक नाही घ्यायला आले त्यांचे.
याचं आयोजन कोणी केलं होतं कॅम्पचं?
प्रकल्प कार्यालयाने
तुमचा काय संबंध त्याच्याशी?
संघटना म्हणून संघटना म्हणून आम्ही पुढं क- गोरगरिबांची कामं करतोय ना.
तुम्ही एवढं लोकसेवा करताय, हे करताय, मग आता हा गुन्हा दाखल झालाय तुमच्यावर, आता काय फेस करणार?
आता काय ते फेस करायचं, आता काय ते त्यांनी मी पैसे घेतले त्यांनी सिद्ध करावं, त्यांचे पैसे मी देऊन टाकणार आहे. नाहीतर मग मी मला पुढं काय करायचं, म्हणजे कायदेशीर लढाई आहेच पुढे.
पोलीस फोन करत असेल तुम्हाला, अटकेच्या तयारीत असतील.
आता केलं त्याला काय, देशाचे राष्ट्रपती बसले होते जेलमध्ये, तर आपण काय
तुम्ही काही मोजके लोकांना लाभ देता, दुबार दुबार लाभ, एकाच व्यक्तीला डबल लाभ देता.
दाखवावं त्यांनी, ज्यांनी आरोप केले त्यांनी डबल लाभ दाखवावा. आणि ओतूरला पण आपण कधी लाभ दिला नाही ते पण त्यांनी दाखवावा. प्रत्येक गावात लोकांना दिलेला आहे आम्ही लाभ, तर पैसा वेस्ट जाऊ नये म्हणून प्रत्येक गावात गावात दिलेला आहे.
असं असतानाही त्यांचं त्या लोकांचं असं म्हणणं आहे की तुम्ही काय करता, तुमच्या याचा वापर करता, काही आदिवासी बांधवांना लाभ मिळवून देता आणि ते समजा काही त्यांना वस्तू मिळाल्या असेल ते स्वतः वापरता.
कुठे त्यांनी दाखवावा.
कुक्कुटपालनाचं तुम्ही योजना घेतली,
हो, समोर आहे तिथं या कांद्याच्या बराकीच्या पलीकडे आमची पोल्ट्री, ती आमच्या बचत गटाची, ती मला कशी वापरता येईल?
ती कोणाची?
अकरा महिला असतात त्याच्यामध्ये, ती मला कशी वापरता येईल? आता समजा त्यांना ओतूरच्या लोकांना जाळे मिळाले मच्छीमारचे, आता ते त्यांनी मला आणून दिले का वापरायला?
ते म्हणले मिळालंच नाही.
मग तुम्ही घेतले नाही, डीबीटी केलेली आहे, त्याची चौकशी लावा तुम्ही.
नक्की काय झालं याच्यामध्ये? त्यांनी असा आरोप केला की काही लिस्ट दाखवली, न्यूक्लियस बजेटचं नाव सांगितलं त्यांनी, आणि त्यांचं असं म्हणणं होतं की जाळ्यांचे जाळ्या मिळवून देतो, आमच्याकडून तुम्ही पैसे घेतले परंतु आम्हाला काहीच मिळालं नाही, आम्ही फोन केला तुम्ही उडवाउडीचे उत्तर देता.
शासनाने हम्म बरोबर आहे ना. ते म्हणतात आम्हाला काहीच मिळालेलं नाही. मग त्यांनी अकाउंट चेक करायचे, शासनाने दिलेलं डीबीटी हे तर सत्य असेल ना, तिथे त्यांच्या अकाउंटला असतील ना, त्यांचे फोटो असतील ना. न्यूक्लियस बजेटच्या ते टेबलला त्यांनी जाळ्यांचे फोटो दिलेले असतीलच की नाही? जेव्हा आपण वस्तू घेतो तर मग तिथे फोटो असतील.
ते म्हणतात मिळालंच नाही. तुमचं म्हणणं त्यांना लाभ मिळालाय,
हो,
मग गेलं कुठं मग त्या वस्तू?
त्यांनी काय त्यांनी घेतले नसतील, त्या लोकांची चौकशी व्हावी. असा तर विषय नाही ना की बाबा आज तुमच्या नावात आहे, तुमच्या नावात डीबीटी केलेली ती माझ्या नावावर होईल असं काय आहे का? मग शासन जे शासनाने जे डीबीटी चालू केली ही चुकीची आहे का?
प्रदीप देसाई आणि तुमचा वाद काय?
प्रदीप देसाई आणि आमचा वाद एवढाच आहे, त्यांनी मला हीन वागणूक दिली, कातकऱ्यांच्या पुढाऱ्यांच्या आईला घोडे लावतो ही भाषा वापरली, हे कायद्याने गुन्हाच आहे आणि त्याच्यावर आम्ही अॅट्रॉसिटी केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
तुमच्या विरुद्ध लगेच गुन्हा दाखल होतो, परत तुम्ही केलेल्या तक्रारीवर कारवाई होत नाही, काय सांगाल?
हे त्यांचा गुन्हा दाखल होते म्हणजे त्यांची आर्थिक परिस्थिती मजबूत आहे, तो अधिकारी पैशावाला आहे
म्हणजे तुमच्यावर जो गुन्हा दाखल झालाय तो या अधिकाऱ्याच्या माध्यमातून झाला असा आरोप करताय?
शंभर टक्के. सहा महिने त्या लोकांना काही सुचलं नाही, या माणसांनी परवा त्यांना बोलून घेतलं. परवा बोलून घेतल्यानंतर सगळी जर आम्ही बघितली, सर्व ही किरचेंच्या बैठकीला जाणारीच लोक होती, इतर दुसरं कोणी नव्हतं तिथे.
कुठं होतं त्या बैठका
जुन्नरला जुने स्टँडला होते, कल्याणपेठमध्ये होते,
आणि ही लोक कशी येतात?
त्यांच्या खर्चाने येतात, दर रविवारी हात वर करतात, हालुलुलिया करतात.
काय बोल, काय पुरावा?
हो, काय पुरावा म्हणजे आहेत ना ते, दर रविवारी तुम्ही तिथं जाऊन थांबा. आता हे बोलायसारखी गोष्ट नव्हती, पण ते आता आम्हीच करणार होतो व्हिडिओ शूटिंग सगळं, पण ते आता बोलून गेलो आपण मीडियाच्या समोर.
तिथं अनेक लोकांचे म्हणजे अजूनही झोपड्यांमध्ये राहत आहेत ती लोक. तुम्ही एवढे मोठे नेते तर मग आतापर्यंत त्यांना घरकुल काय मिळालं नाही?
त्यांना घरकुल मिळालं नाही म्हणजे त्या जागेचा होता प्रॉ इश्यू होता, तिथल्या स्थानिक लोकांना तिथं हॉस्पिटल बांधायचं होतं, तरी पण त्यांना आम्ही फुल विरोध केला, इथं कातकरी वस्ती होणारच, जो कोणी आडवा येईल त्याला आम्ही शासनाच्या आमच्या कायद्याप्रमाणे धडा शिकू.
अजूनही विरोध आहे त्या जागेला, कारण त्या ग्रामपंचायतीने त्यांना गावामध्ये, ओतूर गावामध्ये कपिलेश्वर मंदिर आहे तिथे जागा दिली होती, ती त्यांनी नाही घेतली. त्याच्यानंतर डोंगराकडं तिकडं तिकडं दिली होती, ती नाही घेतली.
आणि आता रोड टच चांगली जागा आहे तिथं, पण तिथं आहे तिथं इतके दिवस का लागले घरकुलं व्हायला?
सातबारा नव्हता त्यांचा, त्या गोष्टींचा त्यांनी पाठपुरावा नाही केला. जेव्हा आम्ही ते हातामध्ये घेतलं तेव्हा पूर्ण केलं आम्ही.
आता झालंय.
झालं त्यांचं आता.
तुम्ही अनेक लोकांना लाभ मिळवून देता आणि ते लाभ स्वतःकडे घेता असं त्यांनी आरोप केलाय. म्हणजे एवढे स्पष्ट आरोप नाही, पण ते म्हणतात तुम्ही स्वतः वापरता ते.
हो, मग त्यांनी यावा आणि आम्हाला आम्हाला तर बघू द्या का आम्ही घर भरून ठेवलंय का त्या लाभाचं. आम्हीच पड पडलेल्या घरामध्ये राहतो. मग शासन डीबीटी का करते?
लोकांचं दिलं चांगलं करून आता लोक चांगले तुम्हाला हे करतात.
कोण आहे त्या
मिसेस
लोकांचं चांगलं करून दिले, लोक आता हे करतात. म्हणजे या ना इकडं,
आणि आता त्याच्या
या इकडे इथं आवाज आवाज
करतात ते लोक.
या इथे.
किती लोकांना ज्यांना दाखले नाही त्यांना दाखले दिले.
तुमचं नाव काय? इकडे जवळ आहे ना.
माझं गुलाब मुकणे, राजू मुकणे, पण लोकांना आमच्या लोकांना घरकुला दिली, त्यांना सगळे हे दिले, हे राशन कार्ड दिले, सगळं आहे तेवढं दिलं.
हम्म जवळ आहे ना.
आणि एवढं याच्यासाठी एवढं ते लोक करतात, त्यांचे त्यांच्यावर आरोप करतात. लोकांना तरी पटायला पाहिजे का नको? आपलीच माणसं आहेत, आपल्या माणसं असं उलट बोलायचं, उलट फिरायचं काय? असे करतात हे लोक. पैसेवाले असलं म्हणून काही पण करायचं.
आता हे समाजसेवा केल्याचं फळ का?
हे समाजसेवा केल्याचं फळ.
आता काय मग समाजसेवा सोडणार, काय करणार?
माझ्या या अशा आरोप जरी शंभर झाले तरी मला फरक पडणार नाही. मी जिल्हा अध्यक्ष आहे, तेरा तालुके पडलेत, तेरा तालुक्यामध्ये एक जुन्नरचं नाही काम केलं तर बारा तालुके पडलेत मला. ती लोक देवासारखे माझ्याकडे येतात, त्यांचं मी फोनवर काम करतो.
आता तुमच्या उलटे फिरले.
तुमच्यावर जी ॲट्रॉसिटी, तुमची जी ॲट्रॉसिटी तुम्ही करणार होते त्याच्यावर काय चौकशी केली पोलिसांनी?
चौकशी आम्ही डी वाय एस पीकडे गेलो, तिथल्या ए पी I Bhalekar साहेबांकडे गेलो, त्यांनी काही नोंद केली नाही.
हम्म.
मंत्री महोदयांकडे गेलो, आदिवासी मंत्री महोदय हे काही रिस्पॉन्स देत नाही आम्हाला. आता याच्या पुढचं कारण काय समजा ते आता देवाला माहीत
मग का रिस्पॉन्स देत नाही? म्हणजे तुम्ही काहीतरी चुकी करत असाल, खोटं करत असाल म्हणून रिस्पॉन्स देत नाही ना?
का. आता आम्हाला शिवेगाळ केली म्हणजे याच्यामध्ये खोटं काय
पुरावा मागतील तुमच्याकडं.
तर होते ना, आमच्याकडे पुरावे आहेत ना, पुरावे आहेत आमच्याकडे माणसं.
काय पुरावा?
मी एकटा तर नव्हतोच, आम्ही दोन चार माणसं होतो, त्यांच्या ऑफिसचे कर्मचारी होते. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की त्यांनी जसं आमच्यावर गुन्हा दाखल केला आहे आता तसंच गुन्हा त्याच्यावर पण दाखल करावा. जी काही गोष्ट आहे कायदेशीर ती कोर्टामध्ये सिद्ध होईल. ते आम्हाला बोललेत किंवा नाही बोलले हे आमचे आहेत ना साक्षीदार.
समजा ते अधिकारी थोडे कडक आहेत, तुम्ही त्यांच्यावर दबाव आणून खोटी कामं करत असतील म्हणून ते तुम्हाला गेट आउट म्हटले असतील, मग
पहिल्याच भेटीला पहिल्याच भेटीला आज जर आम्ही असे म्हटले ते जव्हारला असताना त्यांच्या विनयभंगाची कारवाई झाली होती, मग ते एका महिलेने एका महिलेची त्यांच्या विरोधात तक्रार होती
कुणावर? ह्या आता
या अधिकाऱ्यावर. ते प्रकरण त्यांनी दाबलं. ओडेश्वरचं त्या मुलाचा विनयभंग केला ते प्रकरण दाबलं. कोटमदरा हॉस्टेलवर तिथं मुलगा एक फाशी घेऊन मेला, ते एक प्रकरण दाबलं. म्हणजे असा हा कडक अधिकारी आहे मग त्यांनी सगळं सहन करायचं, म्हणजे त्यांनी सगळं दाबायचं का?
काय झालं होतं कोटमदऱ्यात
एका मुलाने फाशी घेतली, हो,
हॉस्टेलमध्ये? काय चौकशी?
ते त्यांचं त्यांना माहीत. आता पोलीस प्रशासन आणि प्रकल्प कार्यालय माझ्यावर गुन्हा दाखल झालाय का नाही? आता आमचं एवढंच म्हणणं आहे की त्या त्यासुद्धा अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, तो पण ॲट्रॉसिटी. सध्या माझा दवाखाना चालू आहे, हाय शुगर झालेली माझी, मग ते हॉस्पिटलला माझी ट्रीटमेंट चालू आहे. माझी आज एन्जिओप्लास्टी होती, पण काही पैशाच्या कारणाने मी गेलो नाही, तुम्हाला मी ते मिळ भेटलो नसतो आज. अच्छा, शंभर गुन्हे दाखल झाले तरी आम्हाला फरक पडणार नाही, आमच्याकडे समाजसेवा ही बंद होणार नाही. एक कातकरी वस्ती ओतूरची नाही आम्ही काम केलं तरी आम्हाला नाही फरक पडणार, त्यांचे ते करतील.
ते ते म्हणतात की आता कॅम्प लावला त्या देसाई सरांच्या माध्यमातून आणि फुकट मिळालं त्यांना, फुकट सगळी कागदपत्र मिळाली.
बरं ठीक आहे, आम्हाला मान्य आहे. देसाई सर
तुम्ही त्यांच्याकडून दोनशे तीनशे घ्यायची ती कागदपत्र, ती फुकट दिली त्या देसाई सरांच्या माध्यमातून, असं त्यांनी म्हण.
मग त्यांनी कुठे कॅम्प लावला होता? कॅम्प कुठे लावलेला? तो येऊन चार महिने झालेत, तो येऊन चार महिने झालेत. याच्या अगोदर लावलेला कॅम्प मढमध्ये गायकवाड साहेबांच्या काळातले ते दाखले अजून नाही मिळाले. मग हा चार दिवसामध्ये कुठून दाखले वाटणार?
एक पण दाखला कोणाला भेटला अजून.
कारभार कसा वाटतो त्यांचा चार महिन्यात देसाई?
कोणाचा? देसाईचा एकदम गचाळ निर्लज्ज अधिकारी येतो, त्याची एवढी बदनामी झाली तर तो नाक खुपसून बसलाय.
तो गेल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि हा अधिकारी आमच्या आदिवासी समाजाला घातक आहे.
काय केलं ना तुम्ही आता दोन तीन आरोप केले कुटुंबदाराचे वगैरे काय जे झाले.
हो, खरंच आहे ना ते. आणि तो म्हणतो माझं प्रशासनावर the hold आहे, म्हणजे छाप आहे. या अशा आत्महत्या करतात हे बरं, याला चांगलं काम म्हणायचं का?
एखाद्या मुलाने आत्महत्या केली तर त्याला हेच जबाबदार कसं काय?
मग यांचं काय काम आहे? फक्त खुर्चीत बसायचं का? तिथला अधीक्षक काय करतो, तिथला मुख्याध्यापक काय करतो, ही त्यांची जबाबदारी नाही का? प्रकल्प अधिकारी कशाला म्हणतात? चार जिल्ह्यांचं ऑफिस आहे, किती मुख्याध्यापक, किती अधीक्षक, असं किती लोक यांनी लोक सस्पेंड केलेली विनाकारण.
तुम- तुम्ही नावं ठेवता पण त्या ओतूरमधले तुमचेच अं, कातकरी बांधव त्यांचं गुणगान गातायत.
हा, मग पैसे देऊन घेतलेले ते, त्यांना पैसे दिलेले असतील,
मग पैसे देऊन बोलायला लागला त्यांना.
असे ते बोलू शकत नाही. एवढे दिवस नाही बोलले आणि दोन दिवसापूर्वीच का बोलले? आणि तो पण गुन्हा दाखल झाल्यानंतर
तुमचं कोणच ऐकत नाही, आदिवासी मंत्री पण ऐकत नाही. मग काय आता समजायचं काय? तुम्ही आदिवासी मंत्र्यांनाही भेटला होता.
फक्त आम्हाला मदत झाली झिरळ साहेबांची,
हम्म.
त्यांना आम्ही देवच मानतोय, त्याच्यामध्ये काही हेच नाही.
हम्म. काय म्हण
जेवढे वेळ गेलो तेवढे वेळ आमच्यासाठी त्यांनी मदत केली. आदिवासी मंत्र्यांनी आम्हाला एकदाही रिस्पॉन्स नाही दिला. कारवाई करतो करतो फक्त आश्वासन दिलेली
कुठंतरी तुम्हाला खच्ची करण्यासाठीच केलं जातं.
खच्ची करण्या करण्यासाठी, पण आम्ही खच्ची होणार नाही. आम्हाला जेलमध्ये बसायची वेळ आली तरी आमची तयारी असते.
एनजिओप्लास्टी कधी?
म्हणजे प्लस आता थोडंसं आर्थिक अडचण आहे.
ते तर म्हणतात भरपूर पैसा कमावलाय तुम्ही.
हो, म्हणून पड पडलेल्या घरामध्ये राहतोय. माझी बँक बँक बॅलन्स चेक करा.